नमस्कार, Purandar News चॅनलमध्ये आपलं सर्वांचं स्वागत आहे.
यानंतर सन्माननीय बाबाराजे जाधवराव आपले विचार मांडतील.
आपल्या सर्वांचं देशाचं नेतृत्व आदरणीय मोदी साहेबांचे लाडके केंद्रीय मंत्री रामदासजी आठवले साहेब महायुतीच्या प्रचाराच्या निमित्ताने आज या बारामती लोकसभा मतदारसंघातील पूर्ण गावामध्ये तुम्हा सर्वांना मार्गदर्शन करण्याकरता, आव्हान करण्याकरता इथं आलेले आहेत. त्यांच्याबरोबर आलेले राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे जिल्हाध्यक्ष सन्माननीय गारटकर साहेब, आमचे सहकारी मित्र दुर्गाडे साहेब, जालिंदरभाऊ कामठे, दिलीपबाबा यादव, आमचे सहकारी अशोकरावजी टेकवडे साहेब, त्यांचे सर्व सहकारी, आमचे पुण्यातून आलेले वाडेकर साहेब, त्यांचे सर्व सहकारी, सर्व माझ्या बंधू भगिनी आणि माझ्या तरुण सहकारी मित्रांनो, सात तारखेला आपल्याला सर्वांना लोकसभेकरता मतदान करायचं आणि आपल्या महायुतीच्या उमेदवार सुनेत्राताई पवार यांना दिलेला आहे. आठवले साहेब त्यांच्याकरता तुम्हा सर्वांना आव्हान करण्याकरिता इथं आलेलं आहे की आपल्याला कशा करता महायुतीला मतदान करायचं आहे, काय कारण आहेत. देशामध्ये गेल्या नऊ वर्षामध्ये मोदी साहेबांच्या आणि आठवले साहेबांच्या नेतृत्वाखाली अनेक विकासाची मूलभूत पायाभूत सुविधा निर्माण झालेल्या आहेत. सर्वसामान्य माणूस असेल, शेतकरी असेल, कामगार असेल, कष्टकरी असेल, या सर्वांना न्याय द्यायचं काम केंद्र शासनाच्या माध्यमातून गेल्या नऊ वर्षात, दहा वर्षामध्ये झालेलं आहे. आणि त्याचाच पावती म्हणून तुमच्याकडे ते आव्हान करण्याकरता आलेले आहेत की या वेळेला सुनेत्रा वहिनींना निवडून द्यायचं. रामदासजींचा आमचा जुना परिचय, याच्या आधी रेड ऑफिस मधला आपण काम केलेलं आहे, पण नंतर काही झालं नाही आणि आम्ही सर्वांनी ठरवलं की ज्यावेळेस आता मोदी साहेबांच्या नेतृत्वाखाली काम करायचं. मोदी साहेबांनी सामान्यातला सामान्य माणूस हा विकासाचा केंद्रबिंदू म्हणून आतापर्यंत काम केलेलं आहे. मी अधिक काही वेळ घेत नाही, कारण का आज रामदासजी आठवले साहेबांच्या जवळजवळ पाच सभा या बारामती लोकसभा मतदारसंघामध्ये आहेत, बारामती, दौंड, इंदापूर. त्यामुळे अधिक न वेळ घेता मी थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.